नमस्कार मंडळीनू, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांका शुभ सकाळ मंडळीनू. तर सकाळ सकाळी आज सुद्धा आपण बाहेर पडलेले असा, कारण की आपले देव पडलेले असतात बाहेर. तर देवस्वारी आपले बाहेर पडलेले असतात. काल देव चौकात दिले तुमका म्हटल्याप्रमाणे, तर आज देव जातले आपल्या गांगोच्या देवळात. तर गांगोच्या देवळात ना म्हणजे आमचा आहे ना आता गाडीवाडीवर जसे 2-3 वाडी असतात ते पार करून आमचे देव असतात ते गांगोच्या देवळात जातात. तर आमच्या आतमधल्यासाठी गावाच्या आतमधल्यासाठी गांगोचं देऊळ असा. तर आता आपली उमरटची आई पावण्या देवी तिची देवस्वारी आपल्या निघतली गांगोच्या देवळात जाऊ. तर आता आम्ही तयारी वगैरे तर मी केलं आहे आणि आता मग चाललं आहे वाटेन, आता काकांबरोबर देवळात जातले. तर हे दिवस ना आमचे खरोखर 5 दिवस असतात ना ते खूप मजेत असतात. देव आमचे देवस्वारी आमची देवाच्या बाहेर पडली असतात, गावाच्या घरांतून ना देव आपले जात असतात. खूप भारी वाटतं, एक फिलिंग वेगळी असा आणि प्रत्येक गावची परंपरा वेगळी असा आणि आमचा ताट फिरताना ही परंपरा आणि ही एकदम भारी असा. तर तुमका तर पुढच्या माझ्या व्लॉगमधनं समजत राहतला तर कसं काय काय असा आता. तर चला आपण आता थेट जाऊया देवाकडे आणि कशी देवस्वारी वगैरे बाहेर पडताना कसं काय
तर मंडळी पहिल्यांदा या ठिकाणी आता आता देव वगैरे काढले जातले आणि त्याच्यानंतर असं ते आपले देव आहे ना शिवकळ असतात ते बाहेर पडतले. तर आता धूप वगैरे या झाल्यानंतर देव आपली भेट घेतले देवीच्या नंतर मग तिकडे देव आपल्या खालच्या गाभाऱ्यात ना खाली चौकात ना डायरेक्ट मग बाहेरसाठी बाहेर पडतले. तरी पूर्ण खांबांची वेळ वगैरे झाल्यानंतर देव फायनली आपल्या आता बाहेर गेलेले असतात आणि देव बाहेर वगैरे गेल्यानंतर ना आताकडे भेटी वगैरे झाल्यानंतर आपलं होताला गारणं. तर पहिल्यांदा गारणं वगैरे ऐकूया, कारण की खयो जाताना आधी पहिला गारणं होता आणि त्याच्यानंतर आपले देव असतात ते बाहेर पडतात. तर पहिला गारणं वगैरे ऐकूया, भेटी तर आता घेऊन झाले असतात. तर चला मग हा गारणं वगैरे झाल्यानंतर देव आपल्या आहे ना बाहेर गांगोसाठी जाऊन निघतले.
माझी आई तू मर्याद बारा आकार मानाच्या मर्याद तू बाहेर पडलं सीमेक चतुर्सीमेचो अधिकारी हजर करून त्याच्या स्थळात जाणार, त्याच्या स्थळात कोणत्याही प्रकारची दुर्व्यवस्था असते त्याच्याकडे ठेवून त्याच्याकडे 12 जाळे 12 कोणी चौदी फरी पाडून पुढे लागणार पुढे लावून वार्षिकी डाळपाचा काम पूर्व राटी पूर्व शिस्ती रंगाच्या रंगान थाटाच्या थाटान पार पाडून घेण्यास तयार हो. काय चुकला टाळा समजली मीच यायला लागला तुझ्यावर असं त्यांचा रक्षण करा पाहिजे.
तर सुखरूपपणे आपला गाराणा वगैरे झालेला असा. तर आता देव आपले हैना निघतले ते गांगोसाठी जावचे. आम्ही इतके देव वर्षभर ज्याची वाट बघित असता होता म्हणजे आपले यात्रोत्सवाची आणि त्याची सुरुवात आपली होतली आणि हैना आपले देव असतात ते बाहेर पडान थेट गांगोकडे जातले. तर पहिली आधी देवळाची एक पूर्ण फेरी मारली जाते आणि त्याच्यानंतर मग देव असतात ते गांगोकडे जातात. तर आपल्या ठिकाणी देवाची जी ठिकाणं त्या ठिकाणी देव वगैरे भेटी वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर मग देव थेट गांगोच्या तिकडे नेतले. जाताना आपले घडीवाडी पण असतात ते आणि इंते वगैरे असतात, त्याच्यानंतर तळी वगैरे असतात. तर त्याचा कसा काय काय असतं तुमका आता दाखवतले वाटेमध्ये तुमका समजतलं कसं. तर हैना आधी थेट आपण आता जाऊया गाडीवाडीच्या तळींका पाहिजे. तर ही असा ती आपली पहिली तळी म्हणजे गाडयांच्या इथे बावड्याच्या थंय अशी तळी वगैरे होता. तर अकडे आपल्या कोकणात म्हटलं आता की कोकणात एक विशेष परंपरा असा, तर देव आपल्या दारात येतात. तर आज आमचे देव वगैरे बाहेर पडल्यानंतर ना बाकीच्या ठिकाणी कसं असतं की आपण देवाच्या ते जातो, पण आपल्या जत्रेत देवा जेव्हा बाहेर पडतात ना तेव्हा देव असा तो आपल्या दारात येतात. तर अशी आपली कोकणातली परंपरा असा. तर आता इकडे तळी वगैरे होतली, हार वगैरे घातले जातले, सुंदर असा इकडे रांगोळी वगैरे काढली जाता देवांच्या तळीसाठी. ह्यो मान आणि सन्मान आणि त्याच्यात आनंद असतात. तर अशा प्रकारे आता सुवासिनी असतात ते मस्तपैकी आपल्या एक पावना देवीच्या खांबांका आणि खांबकाट्यांका सगळ्यांकाच कुंकू हळद कुंकू वगैरे लावून घेतले आणि नंतर मग त्यांका हार वगैरे घालून नंतर मग देव आपले पुढच्या वाटचालीक लागतले. तर इंते वगैरे सुद्धा असतात, आपले काही समस्या असते त्याच्यावर सुद्धा आपले देव वगैरे बोलतात असा असा. तर तुम्ही बघू शकता पुढे कसा काय काय चालू होता. आपले इंते आणि सगळं महत्त्वाचं असता आणि ह्या तुम्ही बघू शकता. तर कोकणातली परंपरा असता, हुंबरट गावची पाहुणा ना ते आता गांगोच्या मंदिरात आहे ना जातली. तर या ठिकाणी तुम्ही बघितलास ना तर इंते वगैरे सुद्धा होतात आणि इंतेंचं न्यायनिवाडा सुद्धा आपली देवी करतात. तर या ठिकाणी तर चालू असा. तर अशा प्रकारे आपल्या कोकणातले आपले जाताना तळयेंका इंते वगैरे असतात. तर हे तुम्ही बघू शकतास.
आपले आता देव असत ते तळयेकडे इलेले असत आणि ह्या तळयेकडनं आता पुढसून एक वाट गेली आणि तिकडनं आतमध्ये देव जातले. तर आता गांगोच्या देवळाकडे जाऊची आहे ना वाट असा. तर आता ही तळी झाल्यावर पूर्ण हैना तेट जातले. तर मग आता त्यांच्यावर आपण जाऊया. चला.
मंडळी, आपण असो ना ते गांगोच्या देवळात जाऊच्या आतमधल्या वाटे घुसलेलं असं. तर आपल्या प्लॅटफॉर्मचे देव तुम्ही बघू शकता. तर हैना आपली आता गांगोची वाट चालू झालेली असा. तर पूर्ण जंगलात वाट असा, काट्या कुट्यात नाही तो आपले गांगोच्या देवळात पोहोचले. तर आता थेट गांगोच्या देवळात जाऊया. आतमधल्या वाटे का आवाज येत नाही कारण ढोल पाठीमागे चालू असतो.
तर बघू शकतास तुम्ही, आमच्या बाकीच्यांच्या पायात तुमका चपला दिसत होती, पण अवतारांच्या पायात ना चपला वगैरे काय नाही असत. तशाच त्या काट्याकुट्याची वाट काढीत काढीत आपले देव असत ते गांगोच्या देवळापर्यंत पोहोचत चाललेले असत. तर हे खामकाठी आणि वगैरे सगळ्याच घेऊन तर पाठीमागसून तुमका जनजत्रा सुद्धा दिसत असतली. तर अशा प्रकारे आपले देव असत ते गांगोच्या देवळात जातात आहे ना. आणि पूर्ण लांबची वाट असा, कारण की इकडनं जावचा म्हणजे सगळे सगळा गचकाट वगैरे असतात. तर तुम्ही बघू शकता आपले खामकाठी आणि सगळे तुमका दिसतात. तर हैना अशी मधना वाट अशी आमच्याकडनं ना गुरववाडी आणि घाडीवाडी ना असा त्याच्या पुढच्या साईडीक वाट गेलेली असा. तर तकडनं आपले देव असत ते गांगोच्या मंदिरात जातात. तर अजून खूप असे वाटे असतात आणि काय काय असतात तर तुमका पुढच्या माझ्या ब्लॉगमधनं दिसत राहतला. तर आता तुम्ही सारखं बोलत राहत नाही, तुमका आता दाखवते आपल्या गांगोच्यापर्यंत जावचो प्रवास पूर्ण देवांचो. तर आपले देव असत ना ते लिंगाच्या देवळाकडे पोचलेले असत आणि ह्या साईडच्यान आपण लिंगाच्या देवळातनं गांगोच्या देवळात जातो. पण उद्याचं ठिकाण असतला तर ह्या असा, तर आधी आपण गांगोच्या देवळात जातो, त्याच्यामुळे हय आता थांबतलो नाही, आपण डायरेक्ट गांगोच्या देवळाकडे तिकडे जाऊन निघतलो. तर हय ना ती वाट जाता म्हणून आपण हय थांबलो आणि त्याच्यानंतर आपण थेट उद्या निघतलो. तर ह्या ठिकाणी असा ना तर आपण उद्या येऊचा, उद्या आपली हय वस्ती असतली. तर उद्या हकडे जेवण असतात, तर तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये माझे नक्कीच बघतला. तर आता थेट आपण आधी जाऊया गांगोच्या देवळाच्या तिकडे खाली. तर लिंगाच्या देवळाच्या खालच्याच साईडीक गांगोचं देवळ आपला असा. तर मंडळी तुम्ही बघू शकतास की ह्या आपल्या गांगोच्या मंदिरात आपण पोचलेले असा. तर खामकाठीचं पोचलेले असा. आपण सुद्धा पुढे जाऊया आणि देवांची भेटी कसे घेतले जातात, देवस्वारींची भेटी कसे घेतली जातात ते बघूया आणि आपण मग थांबाया. तर चला मग आपण आता देवाच्या ते जाऊया आणि भेटी कसे घेतात ते बघूया.
रावल्याचो रावल्याचो.
तर आपले आता देव असत ते विसावतले असत आणि त्याच्यानंतर खामकाटे असतात ते आपल्या आपल्या गांगोच्या देवळात दाखल होतले. तर या ठिकाणी खामकाटे पूर्ण एक दिवस वस्ती असतली आपली हय. आणि मग त्याच्यानंतर आता जेवण वगैरे झाल्यानंतर आपला आजचा दिवस समाप्त होतलो. तर आता मग बसान वगैरे घेऊया आणि थोड्या वेळात आपल्या जेवणा वगैरे सुरुवात होईतच. तर एवढ्या सगळ्या प्रवासानंतर आता सगळी मंडळी असतात ती बसान घेतलेली असतात आणि आता नंतर झालेली असतात जेवणाची वेळ. तर आपल्या पंक्ती तुमका लागलेली दिसत असते. तर ह्या ठिकाणी ना गाडीवाडीतल्यांचं जेवण असतं, तर त्यांनी जेवण मस्तपैकी केलेलं असा. तर जेवण तर तुमका दाखवते. तर आता वाडप्याने आपली वाडपीची भूमिका घेतलेली असा आणि ह्याच्यानंतर बघूया आता जेवण काय असा. तर हळू आपले सगळे ऋतिक भाई आपले वाढताना दिसतात. तर मंडळी तुम्ही बघू शकतास की एवढी अडचणीची वाट असताना सुद्धा मंडळी खूप असा आपल्याकडे दिसता. आतमध्ये खामकाटे वगैरे ठेवले असतात. तर आता आपण जेवण बघूया काय असा. तर आपले काकाने आपलं जेवण वगैरे वाढून तर घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भात आणि भाजी तर इलेली असा, अजून बाकीचा हळूहळू प्रोसेसिंगवर आहे. तर पूर्णपणे तुम्ही जेवण बघू शकता, डाळ भात, त्याच्यानंतर तिखट बटाट्याची भाजी आणि सुजी. तर अशा प्रकारे आपले पंक्ती वगैरे बसलेले असतात.
तर मंडळीनो, आपण आता इलेलो असा आपल्या देवळात. तर आपला आजचा दिवस संपलेलो असा. तर पूर्ण आपली आजची देवस्वारींचा दिवस दुसरो दिवस होतो आणि गांगोच्या देवळात आपण पोचला. तर हेच आमच्या गाडीवाडीतले असतात दोघा जण. ह्यो आपलो नवीन युट्यूबर असा. तर कोकणी गावकार आधीच ID होती, आता कौस्तुभ म्हणून ID असा. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला असतो. तर पूर्ण व्लॉग ना कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडत असेल ना माझे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.